श्रावणाचा संबंध श्रवणाशी आहे बरं. ऐकायचंय फक्त, बोलायचं कमी, आहार कमी, विचार कमी. या अठ्ठावीस दिवसामध्ये आपल्याबद्दल, इतराबद्दल, कुटुंबाबद्दल, समाजाबद्दल आणि राष्ट्राबद्दल चांगलं ऐकायचं. त्याच्याकरता श्रावण महिमा, श्रवण महिमा. भारतीय संस्कृतीचं हे अत्यंत सुंदर अशा प्रकारचं आपल्याला मिळालेलं हे कृपादान आहे. अनेक महिने आहेत, प्रत्येक महिना श्रेष्ठ, पण श्रावण महिना म्हणजे काय? शिवाची उपासना आणि अशिवाचा त्याग. शिवाची उपासना करायची. आता उपवासाचं महत्व आहे, आहार कमी. श्रावण महिन्यामध्ये सगळी ही पृथ्वी अत्यंत सुंदररित्या बहरलेली असते. जलधारांनी सबंध या पृथ्वीला जे आहे हा वरुणराज जो आहे हा नाहून घालतो. त्याचं कारण फार सुंदर आहे. शिवाला जलधारा प्रिय आहे, बाकी काही नको आहे.